ज्या संपर्क कार्यालयामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टीने इलेक्शनला सामोरे जाण्याची तयारी म्हणून साधारण मानतल कधी जे आहे या सगळ्या जे पहिलं आमचा श्रीपालवनचा बूथ सुरू होतो तिथून दोरगेवाडीपर्यंत शेवटचा बूथ आहे या बूथमधल्या प्रमुख येत्या एका प्रमुख कार्यकर्त्याशी किंवा बूथमधल्या एका प्रमुखाशी बोलावं त्यांना भेटावर त्यांच्याशी बोलावं या नयन आज मी सगळ्या बूथ प्रमुखांना इथं बोलवलेलं होतं त्यानिमित्तानं हे सगळे बूथचे प्रमुख आले होते हे काय आपण बघितलं असेल पत्रकार बांधवी हख्या ताण त्याला आपण सगळेजण ओळखतात हे काय राजकीय फुडारी किंवा नेते मंडळींची ने खूप कुठल्या मी मिटिंग बोलवली नव्हती तर गावामध्ये बूथमध्ये काम करणारा कार्यकर्ता सक्षम असला पाहिजे आणि साधारण याची बांधणी गेले काही दिवस मी फोनवरती किंवा फिरून करत होतो आणि त्याचं सुरुवात करायला आज बूथ प्रमुखांची मीटिंग मिटिंग घेतली होती नुसत्या फोनवरती सांगून आज शंभर टक्के सगळ्या बूथमधले पाचवीच्या पाचशे गटातले प्रमुख सगळे प्रमुख जे मी नेमले किंवा माझी इच्छा आहे ते सगळे आज आले होते त्यांच्याशी पुढच्या इलेक्शनला सामोरं जाताना नवीन मतदार नोंदणी करण्यासंदर्भामध्ये असेल बहुना गावातलं काय डाटा गावातली काय माहिती या संदर्भामध्ये असेल त्यांची चर्चा झाली त्यांचं सगळ्यांचं ऐकून घेतलं शेवटी जनतेच्या मनामध्ये आहे ते करावं लागतं आपण बघितलं असेल या लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील ते घरघर फिरले आणि जनता म्हणेल ते त्याने ऐकलं आणि जनतेच्या मनातला उमेदवार झाल्यावर काय होऊ शकतं याचं उदाहरण आपण या लोकसभेमध्ये बघितलं त्याच पद्धतीनं मला खात्री आहे मान खटाव तालुक्यातील जनतेच्या मनामध्ये कारण साधारण मी आता साठ टक्के गावांमध्ये दौरा साठ टक्के गावांचा सा पूर्ण केला आहे आणि साठ टक्के गावातल्या जनतेच्यामध्ये यावेळी परिवर्तनाचं वातावरण आहे की या वातावरणाची सुरुवात आपण करावी या भावनेतून आजची बैठक आज घेतलेली आहे आणि या दृष्टीने आम्ही कामकाज सुरू केलं आहे सगळ्या कार्यकर्त्यांचं आता ऐकून घेतलं कार्यकर्त्यांची भावना की आपण या इलेक्शनला सामोरं जाऊया ते मी पण त्यांचं ऐकून घेतल्यावर ते त्यांनाही सांगितले की तुमची सगळ्यांची आणि मानतंबीतल्या जनतेची इच्छा असेल तर या इलेक्शनला मोठ्या ताकदीने आपण सामोरं जाऊ यामध्ये आम्ही सगळेजण एका दिला नाही एका विचार मागच्या वेळी पण आपल्या सगळ्यांना माहीत असेल मानखटाव मतदारसंघामध्ये साधारण सतरा लोक आम्ही एक करायचं काम ह्या निदेशाने केलं होतं आत्तासुद्धा लोकसभेच्या इलेक्शनमध्ये बहुतांशी सगळ्या नेते मंडळींना या माडा लोकसभा मतदारसंघातल्या एकत्रीकरणाची जी प्रक्रिया होती यामध्ये सुद्धा अनिल देसाईचा खालीचा वाटा होता आणि हे मी सुद्धा तोंडाने सांगतो असं नाही तर आपले लोकसभेचे खासदार संघामध्ये देशील मोदी पाटील साहेब हे सुद्धा बऱ्याच वेळा भाषणामध्ये सांगत असतात की बाबा ही मंडळी सगळी मिळून एका दिलाने माझं नाव घेत होती आता सुद्धा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रम असतो किंवा कार्यकर्त्यांनी हे सांगितलं माझ्या भाषणामध्ये की उगीच तुम्ही आमच्या नेत्यांच्यामध्ये लई फडाफाडी करायचा प्रयत्न करू नका यावेळीसुद्धा मानखटाव मतदारसंघामध्ये एकाच एका एक लढत करायचा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि आम्ही नक्कीच आमच्या इश्य शू काही जरी झालं तरी सगळ्यांची भावना जर एक असेल आणि सगळ्यांची भावना एक करून जर आपल्याला एक आपला स्वतःचा आमदार करायचा असेल तर या दृष्टीनं मागं पुढं सरायची भूमिका ठेवून आम्ही सगळी मंडळी एका विचारानं एका दिलानं एक उमेदवार करू अशी मला खात्री आहे मागच्या वेळीसुद्धा सतरा लोकांनी एकत्र असून माझं नाव घेतलं होतं आणि माझ्या नावाला सगळ्या लोकांनी पाठिंबा दिला होता पण असं असताना सुद्धा काही काही नवीन गोष्टी काढल्या आणि सगळ्यांनी थांब म्हणल्यावरती मी थांबलो आपण बघितलं तसं मी त्या मंडळीने विनंती करणार की यावेळी जर बहुतांशी आम्ही जमेल पण दहा पंधरा लोक एकत्र बसू आणि त्यातले दहा पंधरामधले ऐंशी टक्के लोक ज्याच्या नावावर एकमत करतील त्या नावावरती मी सुद्धा एकमत तयार आहे याचीच माझी मुलभावना आहे आणि पण शेवटी असं आहे की लढाईला सामोरं जात असताना आपलं सैन्य आणि आपली साधन समृद्धी शेवटच्या दिवशी जर आपण काढली लढाई कधी होत नसती त्यामुळं आपले मावळे आपण तयार ठेवले पाहिजेत या भावनेतनं आजच्या हा बुध बचा मेळावा होता आणि तो अत्यंत यशस्वी मेळावा झाला आपणही पत्रकार बांधव या निमित्तानं आला या बुथ मेळाव्याला पण आपण प्रसिद्धी तर द्यालच त्याच्या जोडीला आणखी एक मला आव्हान करायचं आहे येणाऱ्या सात जुलैला मान मतदारसंघाचे लोकनेते म्हणून ज्यांनी काम केलं की माजी आमदार आदरणीय धोंडराम दादा दोड़ा आंबारे यांच्या स्मारकाच्या उद्घाटनासाठी आदरणीय शरद पवारसाहेब येत आहेत मी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना आवाहन केले की आपण आपल्या गावातून एक दोन गाड्या घेऊन मोठ्या ताकतीने या बाकीचं जे काय असेल ते मी बघील तर आपल्या माध्यमातून करतो की मान खटाव तालुक्यातील दोन सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी दुर्गरामदाचं प्रेम करणाऱ्या आदरणीय पवारसाहेबांचं प्रेम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पवारसाहेबांच्या त्या कार्यक्रमाला आणि सभेला मोठ्या ताकतीने यावं असं या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो ਤਾਂ ਜੋ ਜੈ ਜੈ ਮਾ